ভারত মাত্র ছত্রপতি শিব কী জয় শ্রী রাম রামনমি বড় বড় রামনমি লাগত জয় শ্রী রাম জয় पंच्याहत्तर टक्के लोक जेवण आलेले आहेत पंचवीस टक्के लोक उपाशी दिसत आहेत मंचावरती आम्ही सगळे उपाशी आहोत त्यामुळे जरा आवाजामध्ये फरक पडणार आहे लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने प्रचाराच्या निमित्ताने आजची ही सगळी बैठक आपण या ठिकाणी आयोजित केलेली आणि त्यानिमित्ताने उपस्थित त्यांचा विषय दंडणीत भाषण आपण याकडे ऐकलं ते भाऊ अनिल दादा सर्व आमदार माजी आमदार ते दादा ऐटीना दा माजी खासदार सर्व पक्षांचे नेते आपल्या उमेदवार मिळतात आणि उपस्थित सर्व कार्यकर्ते बंधनवाडी बघितलं आणि पत्रकार देतात इतके जण बोलले रस्त्यापुढे तर मी काय बोलूया असा प्रश्न माझ्यासमोर तुला भाऊ अनिल दादा सगळ्यांनी उल्लेख केला निष्ठेचा आणि खरं आहे गेल्या वेळी तिकीट जाहीर झालं मेळावे झाले पोस्टर बॅलर छापले गेले मिरवणुका निघाला गावागावी मागायचे शेवटच्या दिवशी अगदी शेवटच्या दिवशी पार्टी निर्णय बदलला स्मिता नाही त्यांचं तिकीट बदललं थोडा अवघड प्रश्न हा निर्णय अवघड होता हा निर्णय झाला तसा गेल्या वेळी हरिभाऊ साठी झालेला होता गुलाबाऊ बरोबर मागच्या वेळी रावेर मतदारसंघावर शेवटच्या दिवशी जसं स्मिता ताई तिकीट त्या ठिकाणी कमी झालं तसं हरिभाऊ जावळे यांचं तिकीट कमी होऊन पक्षाचा शेवटच्या दिवशी तिकीट देण्यात आलेलं आम्ही त्यावेळेला लोकांमध्ये आक्रोश होता गावकऱ्यांना कार्यकर्ता आक्रोश का हरिभाऊ <laughs> चार वेळा निवडून आलेले आहेत मोठ्या मताधिकाऱ्यांनी निवडून आलेले आहेत आणि त्यांचं तिकीट तुम्ही का कापता पक्षाने निर्णय घेतला तिकीट कापलं गेलं मी त्या दिवशी रात्री अकरा वाजता त्यांच्या गावामध्ये गेलो सगळं गाव तुम्हाला अगदी सगळे सगळ्या खुशी सगळं झोखं जमलेलं आहे रागवनामध्ये होता संताप होता मी गेलो त्यांना अरे हरिभाऊनी सुद्धा त्यांना समजवलं एक दोन दिवस गेले चार वेळा दोन आमदार गोरड खासदार सुद्धा माणूस पण दोनच दिवस गेले तिसऱ्या दिवशी हरिभाऊ गाडीमध्ये बसले प्रचाराला निघाले रात्र दिवस त्यांनी रक्षा द्यायचं काम त्या ठिकाणी रात्र दिवस काम प्रचार केला ते थांबले नाहीत ते थांबले नाहीत की बा माझं तिकीट कसं कापलं गेलं त्याचं कारण द्या माझ्यावर अन्याय झाला प्रचाराला लागलं स्विधा द्यायचं त्याचा उदय बापूच्या वेळेला काय नाही दोन दिवस थोडा राग आला नाराज झाले तिसऱ्या दिवशी अतिशय जोमाने कामाला लागला प्रचार केला आपल्या मतदारसंघातून जवळपास पन्नास हजार मताचं लीड अंमळण्यामधून सत्तेशील मतचं लेट त्याने अंबड्यामधून त्या ठिकाणी घेत याला म्हणतात निष्ठा ही पक्ष निष्ठा ते ही गैरदिष्ठा आहे आणि ते निष्ठेच्या गप्पा करतात मला आठवतं यांना साळेसगावकरांना खासदार उन्मेष दादा भारतीय जनता पक्षामध्ये त्यांचा प्रवेश झाला दोनच महिने झाले असतील विधानसभेच्या निवडणुका लागल्या त्यांना आपण तिकीट दिलं खरं म्हणजे त्यावेळेला कडसेसाहेबांनी विरोध केला त्यांचं उमेदवार तो, तो सुरेवशी होता साळेसगाव म्हटला हे म्हटलं नाही याला आपण शब्द घेतलेला आहे तिकीट याला द्यावं लागेल विचारा त्यांना आता जाऊन त्यांनी नाही त्या गोष्टीवर विधानसभेची आमदारकी त्यांना दिली तिकीट त्यांना दिलं त्यांना निवडून आणलं आमदार झाले मध्ये अनेक लोक होते तिथे तिथे सिनियर आहेत ज्येष्ठ आहेत अनेक वर्ष पक्षाच्या झेंडा घेऊन विचार प्रत्येक निवडणुकीने ग्रामपंचायत पासून तर आमदारकी खासदारकी पर्यंत नाचतायत हनुमानी पायाधिकेशन कार्यकर्ते गरीब तुळे भीत झेंडा घेऊन त्या ठिकाणी पक्षाचा वावा करतायत जिंदाबाद करतायत ते काहीच नाही आज चाळीस पंचवीस वर्ष झालेत पक्ष स्थापनेपासून जनसंघापासून दिवा घेऊन फिरतायत चाळीस बाबापर्यंत कार्यकर्ते कोणी शुक्रलाच आहे कोणी शुल्क आहे पण त्यांना असं कधी वाटलं नाही तुम्ही आमदार व्हावं का जिल्हा परिषद सदस्य व्हावं का पंचायत प्रसिद्ध सदस्य व्हावं असं कुणालाही वाटलं नाही वाटत नाही आज नाही पण यांना आयता मिळालं दोन महिन्यामध्ये आमदार झाले पूर्ण झाले खातकी लागली खासदार तुमचं तिकीट पुन्हा त्यांना दिली पाच वर्ष खासदार राहिले समजा पक्षाला काही वाटलं काही असेल त्यांच्याबद्दल तुकडे असतील वरच्या नेत्यांनी निर्णय ने घेतला तुमचं तिकीट का आपलं तुम्हाला एवढं काय झालं तुमच्यावर खोटा अन्याय झाला पक्षात आज्याबरोबर तुम्हाला आमदारकी मिळाली तुम्हाला खासदार मिळाली आणि तुम्ही बंदामसार अन्याय झाला ती निष्ठा आहे तुमची आधी सांगितलं पक्षाचा निर्णय घेतला मला मान्य हो मी पक्षाचं काम करेन आठवड्या दिवसापर्यंत निर्णय बदलला गेले दुसऱ्या पक्षामध्ये गेलं आता बाराच्या करंटला काय एवढी उभं केलं तिकीट दिलं सांग तुम्ही मी एवढं काम केलं पहिल्या दहा मध्ये मी पार्लमेंटमध्ये आहे इतके प्रश्न मी विचारले मग माझा त्यांना सवाल होता जर तुम्ही एवढं काम केलं एवढे लोकप्रिय आहात पाच वर्ष खासदार पाच वर्ष आमदार मग आपण नाही लढला आपण खासदार किंतर पवारसाहेब तिकीट का नाही घेतलं उभं राहायचं होतं लोकांनी ठरवलं असतं तुम्ही किती लोकप्रिय किती मत आपल्याला पडतील पण बंधू करद पवारांच्या खांद्यावर तू उभा राहा तू उभा राह मला कळालं सांगितलं होतं मातोश्रीवर की तुम्ही उभे राहा तुम्ही खासदार आमदार होते नाही नाही मी नाही हा काय का तरुण आहे हा कसं काय तरुण आहे आपण काय म्हणतो का त्यांना तिकीट दिली त्यांना उभं केलं पण तिथं विषय हा निष्ठेत आहे निष्ठा कशी असते इकडे बघा हरीभाऊकडे बघा आणि मी मी म्हणून चालत नाही इथे पक्षाशिवाय कोणी मोठा नाही मी तर म्हणे त्यात पुढे संपलं ना तो आमच्या या पक्षातून बाहेर गेला असेल पुणे असेल तुम्ही आता गेलात बाहेर आता बघा तुमची अवस्था काय होणार आहे तुम्ही बघा ना आता पुढे भविष्य काळामध्ये तुमचं भविष्याला कसं आहे या पक्षामध्ये आपण बघितलं असेल होते त्यांची अवस्था काय झाली तीस पस्तीस वर्ष आमदार की भोगली वीस वीस वर्ष लागल्याच्या गाडीत फिरले माझ्यामुळे पक्ष मी आहे म्हणून भाजप मी आहे म्हणून काय मी म्हणून तू टेरी हे पक्षामुळे नाही ते माझ्यामुळे असे आविर्भावात असणारे नेते आज पुढे थकेवर पडले बरोबर आहे की नाही तुम्हाला कळतंय मी काय बोलतोय ते तुम्ही तर दहा वर्षाचेच आहेत तीस पस्तीस वर्ष जे होते एकदा पक्षातून हारले आता कसे हारते काय आपला आत्मकर्षाचा विषय एकदा तुम्ही पडले पक्षामध्ये तर लगेच दुसऱ्याशी पक्ष बदल अरे पस्तीस वर्ष गेला वया काय नाही तुमची निष्ठा काय नाही पक्षाविषयी माझ्यावर नाही माझ्यावर नाही मला वाटतं मित्र हा पक्ष आहे म्हणून आपण पक्ष आहे म्हणून आपली किंमत आहे उद्या कोळी असेल उद्या गिरीश महाजन असेल असा विचार माझ्या मनामध्ये आला तर काय नाही हिरो आहे आज मतदारसंघात किती सांगा काही सांगा किती काम करा पण पक्ष हा महत्वाचा असतो मित्र आणि म्हणून निष्ठेला खूप महत्व आहे म्हणून अशा विष्ठाव्हान कार्यकर्त्यांना पण या ठिकाणी तिकीट दिलेलं आहे आज निवडणूक त्यांनी सांगितलं जातं माझे नातेवाईक एवढे आहेत माझ्या नातेपातीचं असं आहे श्रीदा यांच्या बाबतीमध्ये सांगितलं जातं की या बाह्मण आहे याचा नवीनच शोधी करा आता ही माहिती कशी ब्राह्मण झाली ब्राह्मण आहे म्हणे ती तर काय म्हणत झालं म्हणे उदय बापूंचा हा प्रचारचा मुद्दा आहे असा मुद्दा होऊ शकतो प्रचाराचा अरे तुमचं कर्तृत्व तुम्ही सांगा तुमच्या पक्षांनी काय केलं तुम्ही काय केलेलं आहे तुमच्यात काय म्हणून आहे तो ये ला ते तुम्ही सांगत नाही आणि इकडे जातीपातीवर बोलतो आहे पण मित्र ही निवडणूक जातीपातीची नाही आहे ही निवडणूक पैशाची नाही आहे ही निवडणूक देशाच्या भविष्याची आहे गुलाबबाबूंनी सांगितलं आणि जर झालं तुम्ही खरं सांगितलं सगळ्यांनीच सांगितलं की ही निवडणूक ही तुमच्या आमच्या आपल्या मांगणीची नाही आहे ही गावाच्या मांगणीची नाही आहे ही जिल्ह्यातल्या मांगडीची नाही आहे तर ही देशाच्या अस्तित्वाची निवडणूक आहे देशाला महासत्ता करण्याची निवडणूक आहे पाकिस्तान सारखं राष्ट्र गुलाब भाऊ उल्लेख केला तुम्ही आठवा दहा वर्षापूर्वी काय परिस्थिती होती पाकिस्तान सारखं राष्ट्र तिथं राष्ट्र किती सुई तयार होती स्वतःच्या देशामध्ये एवढं दम भरायचं आपल्याला एवढी दादागिरी करायचे चायना सारखं एवढं मोठं राष्ट्र वाटवर सैनिकांना कसं भिडायचं काय काय दंबाजी करायचं या आठ दहा वर्षामध्ये तुम्ही किती ऐकलं का पाकिस्तानचं ऐकायला तुम्हाला पाकिस्तानचं नाव काहीच नाही रे पाकिस्तान जगाच्या नकाशावर आहे की नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे पाकिस्तान मध्ये प्रत्येक नागरिकाला वाटतं की आपण हिंदुस्थानाच जायला पाहिजे विलीनच व्हायला पाहिजे पाक फक्त काश्मीर लोकांना वाटतं की आम्हाला खायला बिजचा तुकडा नाही काय नाही ते पाणी नाही आम्ही कशासाठी राहू मुलांच्या शिक्षणाची व्यवस्था काय झालेली आहे रोजगाराची व्यवस्था काय झालेली आहे आणि ते सुद्धा पाकिस्तानात बाहेर तयार नाही त्याचे इंटरव्ह्यू येत आहेत मुलाखती येत आहेत काय राहिलं पाकिस्तान कुठे गेला पाकिस्तान मोदीजी पंतप्रधान झाले आणि तेव्हापासून इटका जवाब पतरसे असं म्हणत आम्ही त्यांना प्रत्येक गोष्टीला जबाब दिला, दिला आणि आज पाकिस्तान आमच्यासमोर कुठे शिल्लक राहिलेलं नाही आज जगामध्ये आमची जी किंमत आहे आमच्या देशाची जी किंमत आहे आमच्या पंतप्रधानाची किंमत आहे ती आज कुणाचीच नाही भेटलो सगळ्या अमेरिकेमध्ये आम्ही सर्वे केलेत रशियामध्ये झाले जपान जर्मनमध्ये झाले युरोपमध्ये झाले सगळ्यांच्या सुरळीमध्ये देशातला सगळ्यात लोकप्रिय नेता कोण नरेंद्र दामोदर मोदी आमचे पंतप्रधान एक नंबरवर आहेत एक नंबरवर जगाच्या पाठीवर हे मी देशातलं बोलत नाहीये आणि म्हणून असे पंतप्रधान आम्हाला मिळाले त्यामुळे आम्ही सगळे जशीबान आहोत आपण या पक्षाचे शिलेदार आहोत तुमच्या भरोशावर ही निवडणूक आपण त्यांनी लढणार आहोत वेळ खूप झालेला आहे खूप बोलायला आहेत पण आज तेवढा वेळ सुद्धा नाहीये सगळ्यांना घरी जायचंय जायचं जायचंय मला सुद्धा राबंदीला निघायचं पण तुमच्या राम म्हणून मी विचार करतो की थांबून जाऊ म्हणून महाराष्ट्रावर फिरायचं आहे पण आता ही तुमची जबाबदारी आहे गुलाब भाऊना बाहेर जावं लागेल अनिल बाहेर जावं लागेल वेगवेगळ्या -वे पक्षाची आम्ही युतीमधल्या सगळ्यांवर जबाबदारी आहे आणि म्हणून आम्ही सगळेच फिरू आम्ही सगळे राहू असं होणार नाही आणि म्हणून तुम्ही आज जबाबदार कार्यकर्ते आहात ही सगळी जबाबदारी तुमच्या खांद्यावर आहे तुम्हाला ही निवडणूक लढायची आहे लीडच्या बाबतीत सगळ्यांनी सांगितलं काही ना चिंता नाही आपण सगळे एक गट झालो ना राष्ट्रवादी काँग्रेस आहे ते शिवसेना आहे ते आय कवाडे गट आहे ज्याचा प्रश्न आहे मनसे समोर आहेत आपण सगळे एकत्र झालो तर मला वाटतं सुद्धा पोजता येणार नाही हिंच्या भाषा आणि तुम्हाला कोणा नाही वाटत माझं मागे लक्षात घ्या तुम्ही महाराष्ट्रामध्ये मी देशातलं म्हणणार नाही पण महाराष्ट्रामध्ये जळगाव आणि रावेर या दोन जागा सर्वाधिक मताने निवडून आले तुम्हाला सर्वाधिक मतांनी मी आपण सांगत नाही पण महाराष्ट्रामध्ये नंबर एक ची मतं ही आपल्या जिल्ह्यातून दोघी जागी न्यायाकडे मिळालेले असतील हे चित्र तुम्हाला जेव्हा निकाल लागेल चार जूनला त्यावेळेला तुमच्या लक्षामध्ये आणि म्हणून मित्र आपण कामाला लागायचं आहे या ठिकाणी आपल्याला फॉर्म भरायचं आहे आणि ती शेवटच्या मुद्द्यावरती येतो अनेक मुद्दे अजून आहेत स्विधा त्यांच्या बाबतीमध्ये प्रचार केला जातो अनेक नोकरी चर्चा कोण तिकीटवर वगैरे नाही का तिकीट बदलणार आहे का तसं मागच्या टाईम झालं यावेळेला मागचा टाईम काही नाही ना। यावेळेला तिकीट कदा बदल जाणार नाही यावेळेला आमच्या उमेदवार स्मिताताही राहणार आहे अपप्रचार केला जातो योजनाकडून अपप्रचार केला जातो जातीचा केला जातो पातीचा केला जातो त्याचं तिकीट बदलणार आहे म्हणून केला जातो पण ते अतिशय दाव्याने सांगतो खातीने सांगतो की स्मिताताई तिकडे उमेदवार आहेत आणि लक्षातील तिकडचे उमेदवार आहेत दोन्ही उमेदवारांकरता ठरलेले आहेत दोन्ही महिलांना मी या ठिकाणी प्राधान्य दिलं आहे आणि म्हणून या बांधणीचा पडू नका तुला भावने सांगितल्याप्रमाणे इकडे काय चाललं तिकडे काय चाललं तिकडे काय चाललं आपापल्या गावाची जबाबदारी घ्या आपण अतिशय चांगली रचना केलेली आहे भाजपवरचा अतिशय सूक्ष्म पन्नास प्रमुख वीस लोकांची यादी आहे हे वीस नको तुझ्याकडे हेच पाहिजे फक्त कुठे जायचं नाही तू बुध प्रमुख आहे वॉरियर आहे सुपर वॉरियर आहे इतका बारीक उष्म सगळी रचना झालेली आहे की आपण कल्पना करू एक मतदारसंघामध्ये पंचवीस पंचवीस तीस तीस हजार कार्यकर्त्यांची टीम आहे की एक फोन केला तेवढे एवढे कार्यकर्ते येतील सगळे ऑनलाईन सगळे एकमेकांना सोशल मीडियामध्ये सगळ्यांना रोज उडलेले आहेत सगळ्यांना दिल्लीवर फोन येतात सगळ्यांना मोबाईल फोन येतात मला वाटतं आपण जर आपलं काम चोखपणे केलं जबाबदारीने केलं तर मला वाटतं आपण आपला कुठल्या पुढे जाईल लग्न येत आहे लग्नामध्ये आपण जातो फिरतो मोदीजींनी काय केलं काय सगळं गुलाब सांगितलं सगळ्या आमदारांनी सगळे सगळ्या नेत्याने सांगितलं तिथे पुनरुच्छा करणार नाही पण एकच सांगा त्या देशाला महासत्ता करायचं असेल त्या देशाला विश्वगुरु करायचं असेल तर एकच बरे माझा नातेकेन माझा गाववाला आहे माझ्या ओळखीचा आहेत माझ्या पार्ट जाऊ द्या मोदीजींना आपल्याला पंतप्रधान आहे त्या देशाला महासत्ता करायचं आहे बाकी होत राहतील विमानतळ होतील मेडिकल कॉलेज झाले जरा दीड हजार कोटीचं धरणं होतील काय मंदिर काय झालेलं आहे पूर्वी फॉरेन मधल्या आम्हाला कौतुक वाटायचं तिथे शिमेंटचे रस्ते कसे काय आता इथे पुढे जा किंवा महाराष्ट्रावर फिरा तेलवर फिरा तेच रस्त्याला खड्डा नाही चारपती रस्ते झाले सहापती रस्ते झाले तेवढा बदल झालेला आहे तरी समजील भाऊ मोदींनी काय केलं काय बोल आणि आजकाल राष्ट्रचा रस्त्या इतक्या खाली गेलेला आहे तुला भाऊ परवा तुमच्या माझी नेत्यांचं भाषण ते ऐकत होतो काय काय बोलतोय नकली सेना म्हटल्या तसं एवढा की गेला इतका अपशब्द पक्षाबद्दल वापरला नेत्याबद्दल वापरला की तुम्ही इथे वापरू की नाही मी मुलाखतीमध्ये सांगितलं माझ्या की त्यांच्याकडून अपेक्षा नाही होईल तुमच्याकडे ही अपेक्षा नाही आपण काय बोलतोय पण ताम्ही आपण ठेवलं पाहिजे ठीक आहे तुम्ही पस स्टेशनमध्ये आहात तुम्ही निराश आहात पण बोलताना था, आपण काय शिवी देतो आहे किती आपशब्द वापरतोय त्याचं भान मला वापरतो असं वाटतं तुमच्याकडून ही अपेक्षा नाही ते तुमचा बांगलेदारा कोंबडा त्याला बोलू द्या काय बोलत असेल ते, ते तो बोलेन सकाळपासून तो कुस्को करत राहतो पण तुमच्याकडून ही अपेक्षा नाही लोकांना पण आपण बाळासाहेब थोरगे बाळासाहेबांचे वारसदार आहात त्यांना हे वापक होतो त्यांनी मुलं सगळं रस्त्यावर घ्यायचे धमकीत घ्यायचे पण आपल्याकडून ही अपेक्षा नाही आहे आणि म्हणून मला वाटतं राजकारणाचा स्तर कसा चालला राहील याची काळजी सगळ्याच नेत्यांनी घेण्याची आवश्यकता आहे जास्त लोक ठिकाणी घेणार नाही विधाताई ज्याच आपल्या उमेदवारला असतील त्या कोणी मला शंका ठेवायचं नाही त्यांचा प्रचार आपल्याला करायचा आहे त्यांनाच मत देखील घेऊन आणायचं आहे आणि मतदान अरे फॉर्म म्हणजे आपला निवडणुकीचा फॉर्म हा पंचवीस तारीख आपली शेवटची आहे पंचवीस तारीख आपली शेवटची आहे आपल्याला काही तारख्या पण काढलेल्या होत्या मी जाते मोठं काढलं होतं बावीस तारखेला बावीस तारखे पण बावीस तारखेला लग्न इतके आहेत लग्न तीन एवढी मोठी आहे आणि परत ते कार्यक्रम आहे एकच दिवस सगळ्यातून काटवसाचा कार्यक्रम आहे मला कार्यकर्ते भाऊ हा पट्टा काट्टा बघा पत्रिकेत शंभरच्या वर्षा पत्रिका बावीस तारखेचा आहे काठ होत्याचे कार्यक्रम सगळीकडे आहेत कार्यकर्ते येतील कसे फॉर्म भरायला आणि आपला संकल्प आहे यावेळेला की या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त फॉर्म भरायला गर्दी कुठे असेल कुठे असेल जळगावला असेल सगळ्या महाराष्ट्रातल्या गर्दीचा रेकॉर्ड आपल्याला वेळेला तोडायचं आहे आणि ज्या दिवशी आपण फॉर्म भरू म्हणजे पंचवीस तारखेला आपल्याला फॉर्म भरायचा आहे शेवटचा दिवस आहे पंचवीस तारीख स्वितांताईचा फॉर्म भरायचा आहे आणि लक्षाताईचा फॉर्म भरायचा आहे आणि या दिवशी आपल्याला गर्दीचा रेकॉर्ड या जळगाव शहरामध्ये करायचं आहे विरोधकांनी बंद केला पाहिजे की बाबा काय करायचं लाखाच्या वर दोघं तर नुसते इथे फॉर्म भरायला आले माझं मतं मागायचे कोणाकडे जायचं कोणाकडे हा प्रश्न विरोधकांना पडला पाहिजे त्या कोर्टामध्ये गोळा आला पाहिजे त्याची बडबड बडबडबिड जाऊन द्या आपल्या त्यांना तुम्ही अनेक लोक म्हणजे त्यांना उत्तर द्या उत्तर द्या पड काय उत्तर द्यायचं यांना काय उत्तर द्यायचं आपण यांना उत्तर आपण द्यायचं आहे हे मतदारातून द्यायचं आहे आणि निवडणुकी दिवशी फॉर्म भरताना लाखाच्या वर्ग ते आपल्याला लाडायची लाखाच्या वर्ग याच्यामध्ये कुठे आहे की कामाला जेवढ्या गाड्या घोड्या काय असतील नसतील आपल्या खानगी बाहेरच्या इकडच्या तिकडच्या ट्रक ट्रॅक्टर सगळे भरून पंचवीस तारखेला आपण या ठिकाणी फॉर्म भरायला यावं आणि एक नवीन रेकॉर्ड मतांत आपण करू पण फॉर्म भरताना सुद्धा एवढा रेकॉर्ड कुठे महाराष्ट्रात झालं नसेल ते रेकॉर्ड आपल्या ठिकाणी करायचं आहे आणि पंचवीस तारखेला आपल्याला एक वाजता साडेबारापर्यंत सगळ्यांनी या ठिकाणी यायचं आहे जेवण खावण करून यायचं आहे आणि एक लाख लोक आल्यावर सगळं कोल्हड होणे व्यवस्था व्यवस्थापन करता येणार नाही आणि मग सगळ्यांनी तुझे मग अकरा साडे अकराला जरी घरून निघाले तर एक तासामध्ये सगळे येतात फार कोणते असेल दीड तास लागेल पण साडेबारा वाजेपर्यंत आपण पर सगळ्यांनी फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी यावं आणि त्या दिवशी आपल्या सगळी ताकद आपली शक्ती या ठिकाणी या महाराष्ट्राला त्या सर्व विरोधकांना या ठिकाणी दाखवावी एवढाच आवाहन स्वतः या प्रसंगी करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम जय श्रीराम धन्यवाद